आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon विविध कार्यकारी सोसायटीत चेअरमन आणि पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विनायक खोडे यांना संधी मिळाल्यानंतर त्यांनी शेतकरी, सर्वसामान्य कष्टकरी नागरिकांच्या सुखदुःखाला धावून जात त्यांचे प्रश्न सोडवले, सर्वसामान्यांच्या मनात घर केलं. त्यांचा राजकीय पाया सोसायटीने जरी रचला, पण ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या माध्यमातून ते घराघरात पोहोचले आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा नेता म्हणजे विनायकराव खोडे असा त्यांना नावलौकिक मिळाला आहे, असे प्रतिपादन पिंपळगाव ग्रामपालिकेचे माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी केले. विनायकराव खोडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा पिंपळगाव विविध कार्यकारी सोसायटीत मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी विविध राजकीय, सामाजिक स्तरातील नेत्यांनी तसेच त्यांच्या स्नेही मित्रांनी त्यांना सदिच्छा देऊन त्यांच्या पुढील राजकीय आणि सामाजिक कार्याविषयी शुभेच्छा दिल्या.